मित्रांनो, शाळेमध्ये शिकवण्यासाठी शिक्षक पदावर रुजू होण्यासाठी शिक्षण सेवक या पदासाठी नियुक्ती करण्यासाठी मित्रांनो उमेदवारांना काय टीईटी परीक्षा ही पात्र म्हणजे अनिवार्य आहे. त्या संबंधीचीच आजच्या व्हिडिओमध्ये अपडेट पाहणार आहोत. तर मित्रांनो, टीईटी परीक्षा ही ऑफलाईन आहे का ऑनलाईन या परीक्षेसंदर्भात बऱ्याच जणांना काय संभ्रम आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये त्या संदर्भाचीच माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो पाहू शकता स्क्रीनवर पुढारी वृत्तसेवेला हे एक अपडेट आलेली आहे, त्या संदर्भाचीच पहा या ठिकाणी हेडलाईन काय आहे, तर टीईटी परीक्षा ऑफलाईनच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वपूर्ण माहिती देणार आहे मी. तर या ठिकाणी पाहू शकता टीईटी परीक्षा काय यंदा ऑफलाईनच होणार आहे. तर पुढे माहिती काय दिलेली आहे पहा, राज्यात एप्रिल किंवा मे मध्ये होणार टीईटी परीक्षेचे आयोजन. पाहू शकता एप्रिल किंवा मे म्हणजे लवकरच परीक्षा घेतली जाणार आहे. पहा, राज्य सरकारकडून राज्य परीक्षा परिषदेस परीक्षा घेण्यास हिरवा कंदील, म्हणजे यंदा ही परीक्षा आपल्या राज्यामध्ये टीईटी परीक्षा होणार आहे. तर पाहू शकता या ठिकाणी. तर मित्रांनो पहा या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेण्यात येणारी टीईटी परीक्षा ऑफलाईन किंवा ऑनलाईन यावरून संभ्रम निर्माण झाला होता. त्यावर आता परीक्षा परिषदेने पडदा टाकला असून यंदा परीक्षा ऑफलाईनच होणार असल्याचे स्पष्ट केले आहे. परीक्षा घेण्यासंदर्भात राज्य सरकारने हिरवा कंदील दिला असून एप्रिल किंवा मे महिन्यात पाहू शकता परीक्षा होणार असल्याची माहिती राज्य परीक्षा परिषदेतील अधिकाऱ्यांनी दिली आहे. पाहू शकता मित्रांनो, अत्यंत आनंदाची बातमी आहे आपल्या सर्वांसाठी. लवकरच काही टीईटी परीक्षा होणार आहे राज्यामध्ये एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये. आणि मित्रांनो आपल्याला तयारीत राहायचं आहे, या संदर्भात आपल्याला लवकरच काही आणखी अपडेट मिळणारच आहे. तर पहा या ठिकाणी, तर मित्रांनो या ठिकाणी डिटेल माहिती दिलेली आहे. पहा, राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी काय उमेदवारांना टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. मित्रांनो टीईटी परीक्षा ही आपल्याला उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे सर्व शिक्षक पदासाठी जे विद्यार्थी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी. तर पहा, त्यासाठी परीक्षा परिषदेकडून दरवर्षी संबंधित परीक्षा ऑफलाईन घेण्यात येत होती. पहिले मित्रांनो याआधी परीक्षा ऑफलाईन घेण्यात येत होती. गेल्या दोन वर्षात मित्रांनो टीईटी परीक्षेत गैरप्रकार, मित्रांनो काही विद्यार्थ्यांनी वशिलेबाजी, पैसे देऊन पेपर फोडी प्रकरण, बऱ्याच काही गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळे या संदर्भात ठोस हे घेण्यात आलेलं आहे, निर्णय घेण्यात आलेला आहे. पहा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे आणखी, गेल्या दोन वर्षात टीईटी परीक्षेत गैरप्रकार झाल्यानंतर संबंधित परीक्षेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. तर अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी तसेच केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात सी टी ई टी या परीक्षा ऑनलाईन घेण्यात येत असल्यामुळे राज्याची टीईटी परीक्षा देखील ऑनलाईन घेण्यात यावी अशी मागणी संबंधित उमेदवार करीत होते. त्यानुसार परीक्षा परिषदेने काय ऑनलाईन परीक्षा घेण्याची तयारी दाखवली, परंतु प्रश्नसंचाबद्दल येत असलेल्या अडचणी, त्याचबरोबर कमी कालावधी याचा विचार करून यंदा टीईटी परीक्षा काय ऑफलाईनच घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, ही संबंधित आपल्या सर्वांसाठी ही आनंदाची बातमी आहे. त्यानंतर पुढे पहा, अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार परीक्षा घेण्यासाठी किमान एक महिना आधीपासूनच काय सर्व तयारी सुरू करावी लागते. परीक्षेची रीतसर जाहिरात प्रसिद्ध करणे, उमेदवाराचे अर्ज मागविणे, तसेच अर्ज तपासणे, प्रश्नपत्रिका तयार करणे, प्रवेश वाटप करणे, पाहू शकता प्रवेशपत्र वाटप करणे, त्याचबरोबर बैठक व्यवस्था सज्ज ठेवणे या सर्व प्रक्रिया हा कालावधी देण्यात येत असतो. त्यातच आता राज्यात लोकसभा व विधानसभेचे पडघम वाजू लागले आहेत. त्यामुळे संबंधित कामकाजासाठी काहीतरी कर्मचारी काही कर्मचारी जाणार आहेत. तरी देखील राज्यात टीईटी परीक्षा घेण्यासाठीची कार्यशाळा पार पडली असून आता लवकरच काय टीईटी परीक्षेची कारवाई सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. व्हिडिओला लाईक करून टाका. त्याचबरोबर आणखी काय माहिती आहे पहा या ठिकाणी. या ठिकाणी आणखी माहिती आहे पहा. राज्य परीक्षा परिषदेकडून यंदा टीईटी ऑफलाईन घेण्यासाठी राज्य सरकारची परवानगी मिळाली आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहा, परीक्षा ऑनलाईन घेण्याचा विचार होता, परंतु तांत्रिक कारणांमुळे परीक्षा ऑफलाईन घेण्यावर शिक्कामोर्तब करण्यात आले आहे. त्यानुसार मित्रांनो आता काय परीक्षा ऑफलाईन पद्धतीने होणार आहे आणि तशी तयारी करण्यात आली असून अधिकाऱ्यांची कार्यशाळा देखील घेण्यात आली आहे. त्यानुसार मित्रांनो आता काय एप्रिल ते मे महिन्यामध्ये काय ही परीक्षा नक्की घेण्यात येणार आहे. मित्रांनो तयारीत राहा, टीईटी परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांनी तयारीत राहा. तर यांच्यामार्फत ही अपडेट मिळालेली आहे मित्रांनो, डॉक्टर नंदकुमार बेडसे, अध्यक्ष, राज्य परीक्षा परिषद. तर मित्रांनो अपडेट आवडली असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.